तुम्ही लक्ष्मीपूजनाची आतुरतेनं वाट पाहताय? या दिवाळीत तुम्हाला धन, समृद्धी आणि अपार सौभाग्याची इच्छा आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. करायचं काय, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री निशित काळात कुंकुमार्चन करावं असं म्हणतात. आता कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीचा नामजप करत तिच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर चिमूटभर कुंकू अर्पण करणं म्हणजे कुंकुमार्चन. हे कुंकुमार्चन आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी किंवा मध्यरात्री करू शकता. कुंकवामध्ये देवीचं तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुंकुमार्चन केल्यानं माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि धनवृद्धी होते. शिवाय आर्थिक अडचणी दूर होतात. हे कुंकुमार्चन आपल्या कुटुंबासाठी आरोग्य, शांतता आणि सौभाग्याचा वर्षाव करते, मनातील इच्छा पूर्ण करते आणि सकारात्मक ऊर्जा घरात संचारते असे बऱ्याच.